केलं.
शेतकरी बांधवांनो, आम्ही गावाचं नाव काय आहे? कवडगाव या गावामध्ये आलेलो आहे, तालुका परळी. तर आपल्या ह्या भागामध्ये आम्ही पाहतोय की खाजगी नर्सरी चालकांच्या माध्यमातून कुठून तरी गुजरात असेल किंवा संकेश्वरा म्हणजे कर्नाटकातल्या राज्यातल्या ज्या काही ऊस जाती आहेत, तर पैशाच्या आमिषानं किंवा थोडेसे शेतकऱ्याला काहीतरी प्रलोभन दाखवून शेतकऱ्याचं म्हणजे थोडंसं एक फार अशी जात लय भारी आहे असं चुकीचं शेतकऱ्यांना मिसगाईड करून नाही नाही त्या व्हरायटी ज्या आहेत ते खाजगी नर्सरी चालकांच्या माध्यमातून जे आहे ते वितरित होत आहेत आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. एकतर अशा प्रकारचे रोपं हे देत आहे 6-7 रुपयाला आणि शेतकऱ्याचं नुकसान कसं करतायत, तर त्या संदर्भात आम्ही आता इथं दाखवतोय. या ठिकाणी मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगावचे सेवानिवृत्त ऊस विशेषज्ञ ज्यांनी 15012 13007 ह्या ऊस जाती तयार करत असताना त्या संशोधन केंद्रामध्ये तिथं पूर्णपणे त्यांनी त्यांचं जे आहे ते इनपुट तिथं दिलेलं आहे. 15012चे जनक आपण त्यांना म्हणू असे आदरणीय डॉक्टर भरत रासकर साहेब इथं फील्ड व्हिजिटसाठी 21 शुगर्स युनिट क्रमांक 2च्या माध्यमातून इथं आलेले आहेत. तर आता हे आपण पहा, ह्या ठिकाणी जर आपण हे पाहिलं वरचं पूर्णपणे पानांच्या गुंडाळी झालेले आहेत आणि पाने पूर्ण टरकाळ्या झालेले आहेत, फाटून गेलेले सारखे दिसत आहे. हा जो काही अपिअरन्स आलेला आहे तर तो अपिअरन्स इव्हन इथं सगळ्या ठिकाणी ह्या ठिकाणी सुद्धा तो दिसतोय. तर हा आहे फ्युजारियम नावाच्या बुरशीमुळं तयार झालेला पोक्का बोईंग नावाचा रोग. आणि आता आपल्या भागामध्ये इतरही व्हरायटीमध्ये तो येतो, म्हणजे 10001 मध्ये तो येतो, 8005 मध्ये येतो. मात्र तो चांगलं कडाक्याचं ऊन पडलं की तो मनानं कमी सुद्धा होतो कुठल्याही प्रकारची फवारणी न करता. मात्र ह्या व्हरायटीमध्ये बघा, ही व्हरायटी म्हणजे SNK 13374 नावाची ही व्हरायटी आहे आणि ही नर्सरी चालकाच्या माध्यमातून इकडे आलेली आहे रोपांच्या माध्यमातून. तर ह्याला आलेला हा पोक्का बोईंग रोग आणि त्याच्यामुळं ह्या पोक्का बोईंग रोगामुळं इकडे ही आपल्या भागासाठी शिफारस नसल्यामुळं आपल्या वातावरणाला ही सूट नसल्या होत कारणानं या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही एक्सेस ग्रोथ जी आहे ती इथं आहे. आणखीन एक टिपरू आपल्या हातामध्ये होतं, इथं बघा हे सगळी एक्सेस ग्रोथ जी आहे ते इथं तरी आता हा प्लॉट कमी वयाचा आहे म्हणून आपल्याला हे फार जास्त दिसत नाही आहे. पण हे जर आपण इतर आम्ही 3 ठिकाणचे प्लॉट, आता हा आमचा तिसरा प्लॉट आहे, तर ज्या ज्या ठिकाणी ह्याचा प्रचंड आउटब्रेक झाला आहे तिथं पूर्ण ऊसाची वाढ थांबलेली आहे. त्याच्यानंतर हे कांडे जे आहेत ते छोटे छोटे पडलेले आहे. आता हे का सांगतोय तर अशा प्रकारचे बुरशीजन्य रोग जर आपल्याकडे वाढले तर भविष्यामध्ये इतर चांगल्या ज्या काही जाती आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ह्या रोगाचं प्रमाण वाढून आपलं नुकसान होऊ शकतं. तर ह्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे त्या संदर्भात जे आहे ते आता प्रत्यक्ष साहेबांनी ज्या संशोधन केंद्रामध्ये कर्नाटकामध्ये ही जात तयार झाली तिथल्या शास्त्रज्ञांना ज्यांनी तयार केली त्यांना हे फोन लावला होता आणि त्यांचं काय मत आहे तर त्या संदर्भात जे आहे ते आदरणीय डॉक्टर साहेब आपल्याला रासकर साहेब जे आहे ते मार्गदर्शन करतील. साहेब, काय सांगाल, आता शास्त्रज्ञांसोबत तुम्ही चर्चा केली आणि इथं हे जे काही प्लांटेशन झालेलं आहे तर ह्याचे काय भविष्यात तोटे राहतील?
तर शेतकरी मित्र, पावसाळा सुरू झाला म्हणजे पहिला वळवाचा पाऊस आणि त्याच्यानंतर पडणारा पाऊस, याच्यामुळे हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढतं आणि हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढलं की अशा प्रकारचा हा पोका बोईंग नावाचा रोग आहे तो बुरशीमुळे तयार होतो. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ऊसाचे जे वाढ आहे किंवा ऊसाची वाढ आहे हळूहळू कमी झालेली आहे आणि इथे वाढ कमी झाल्यामुळे तुम्ही पाहिलं पानाला चट्टे पडलेले आहेत, पिवळे पट्टे पडलेले आहेत, पानं या ठिकाणी चुरमळलेली आहेत, काही पानं एकमेकामध्ये गुंफली गेलेली आहेत. म्हणजे ही जी वाढीची पानं आहेत साधारणपणे 7 ते 8 महिन्याचा जो ऊस आहे त्याच्यामध्ये हा प्रचंड मोठा प्रॉब्लेम दिसून येत आहे. ही व्हरायटी आहे को SNK 374. आम्ही या ठिकाणी ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत मागे, त्यामध्ये सुद्धा असे काही शेंड्याला पिवळे पडलेले पानं आहेत, पानं चुरमळलेली पानं आहेत. त्या पानामध्ये खाली साधारणपणे 7व्या 8व्या कांड्यावर असं माल न्यूट्रिशन झालेलं आहे. हे आपण बऱ्याचशा वेळेला आंब्याच्या पिकामध्ये बघतो की अशा प्रकारे हे आढळून येते. तर हा पोका बोईंग ज्या ज्या ठिकाणी झालाय त्या त्या ठिकाणी हे असं झालंय आणि पोका बोईंग झालं म्हणजे इथून पुढची वाढ संपलेली आहे. पर्यायाने हा पोका बोईंग जो आहे बुरशीमुळे होतोय तो सगळ्या ऊसामध्ये पसरू शकतो. हे कशामुळे झालं? ज्या व्हरायटीला मान्यता नाही अशी व्हरायटी शेतकऱ्यांनी लागवडीसाठी आणू नये. या व्हरायटीचं उत्पन्न जरी चांगलं असेल तरी पण हिला राजमान्यता मिळालेली नाही. को SNK 13374 आपल्याकडे कर्नाटकमध्ये धारवाडच्या शेजारी संकेश्वर नावाचं ऊसाचं संशोधन केंद्र आहे, त्यांनी या जातीचा शोध लावला. ही जात टेस्टिंगमध्ये आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की या जातीला लावण्यापूर्वी बीज प्रक्रिया ही कंपल्सरी केली पाहिजे. बीज प्रक्रिया केल्यानंतर सुद्धा याला कार्बेडेंजिम आहे साधारणपणे 100 ग्रॅम 100 मिलीला किंवा 10 ग्रॅम 10 लिटरमध्ये पाण्यामध्ये अशा प्रकारे याचा फवारा घेतला पाहिजे. ज्या वेळेला ऊस मोठा होतो त्यावेळेला मात्र ड्रोनच्या साहाय्याने 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम बाविस्टीन जर घेतलं आणि याच्या आठवड्याच्या अंतराने 3 जर फवारण्या केल्या तर याच्यावर आपण नियंत्रण मिळू शकतो. पण प्रामुख्याने ह्या व्हरायटीमध्ये या रोगाचा प्रॉब्लेम जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांनी अशा ज्या व्हरायटीची शिफारस राज्यासाठी केली नाही अशा व्हरायटीची लागवड करू नये. को SNK 13374 Kolhapur Sangli मार्गे सोलापूर जिल्ह्यातून, इंदापूर तालुक्यातून, त्याच मार्गे पुढे बीड जिल्ह्यातून ही परळीपर्यंत ही व्हरायटी पसरलेली आहे. शेतकऱ्यांनी अशा अनोळखी जाती ज्या आहेत, कुठेही गेल्यानंतर अनोळखी जातीचं बियाणं आणू नये, नाहीतर आहे त्या जातीसुद्धा ज्या चांगल्या जाती आहेत त्याच्यावर सुद्धा हा रोग पसरेल आणि पर्यायाने कारखानदारी आणि ऊसाचा शेतकरी धोक्यात येईल. म्हणून को SNK 13374 ही जी जात आहे तिच्यामुळं जर पोका बोईंग येत असेल तर या जातीची लागवड शेतकऱ्यांनी थोडी थांबवली पाहिजे आणि जर ही लागवड थांबवली नाही तर इतर जातीवर सुद्धा हा रोग पसरू शकतो. याचा आम्ही आता प्रत्यक्ष प्रात्यक्षिक तुम्हाला या ठिकाणी हा जो कारखाना आहे सायखेड्याचा 21 शुगर यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांची या ठिकाणी भेट झालेली आहे. आणि धारवाडचे जे संशोधन करणारे संजय पाटील नावाचे जे ब्रीडर आहेत त्यांच्याशी सुद्धा याच्याबाबत चर्चा केली आहे. तर ह्या व्हरायटीला अद्यापही मान्यता मिळालेली नाही आहे. ज्या व्हरायटीला मान्यता नाही त्याची लागवड शेतकऱ्यांनी थांबवली पाहिजे आणि अशा रोगापासून आपली पिकं वाचवली पाहिजे.